मराठी म्हणजे म्हणजे अनेक भक्तांना भक्तीचं म्हणजे मनोभावातून त्या प्रकाशातून आपल्या सर्वप्रथम देशातल्या कुठल्या भागामध्ये महाराष्ट्र लोक सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्यांचा प्रामुख्याने भर होता. आवश्यक आहे. म्हणून त्या सर्व मंडळींनी एकोणीसशे एकवीस नंतर त्या त्या गावामध्ये प्राथमिक शाळेला अध्यक्ष काय केलं, त्यांनी महत्त्व दिलं होतं. हे आपल्या बेळगाव शहरातले म्हणजे महानगरपालिका नगरपालिका होती, नगरपालिकेतले बहुजन समाजातले पहिले नगराध्यक्ष म्हणून हे ॲडव्होकेट भगवंतराव दळवी हे नगराध्यक्ष होते आणि त्याच्यासाठी ठराव मांडणार होते दळवी साहेब. आणि त्यातून मग हे भाई दाजीबा देसाई यांनी मग एकोणीसशे पासष्ट साली दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाची काय केली, स्थापना केली. आणि या स्थापनेमध्ये प्राचार्य एस वाय पाटील सर आणि भाई दाजीबा देसाई यांचं सहकार्य ह्या प्रामुख्याने ठेवून ही विचारधारा, सत्यशोधक विचाराची जी विचारधारा होती तीच विचारधारा सर्वसामान्य पर्यंत पोहोचावी आणि आपल्या समाजातला आणि मग त्या छत्रपती शाहू प्रकाशन मंडळाच्या इयत्ता साप्ताहिकला एकशे चार वर्ष पूर्ण झाले आणि एखादं वृत्तपत्र एकशे चार वर्ष केलेले आहेत. पुन्हा एकदा सर्वांचं मी या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक मी स्वागत करतो आणि मी
यांचं जे कार्य आहे, त्यांचा जो आढावा आहे तो प्रास्ताविकमध्ये सरांनी मांडला. म्हणजे महाराष्ट्र पुरता मर्यादित न राहता जी मराठी भाषा आहे ती मातृभाषा आहे, जी मायबोली आहे ती महाराष्ट्रपती शाहू प्रकाशन मंडळ यांचं जे कार्य आहे स्थापनेपासून ते आज तागायत त्यांचाही आढावा या प्रास्ताविकमध्ये मांडला, त्याबद्दल धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या जाती व्यवस्थेचा भयंकर पगडा असणाऱ्या समाजात माणसाला माणूसपण देण्यासाठी झटणारा राजा म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी सामाजिक लोकशाही रुजवली. शिवाय साहित्य, शिक्षण, कला, नाट्य, कुस्ती, जलसंपदा अशा विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केली. स्वातंत्र्य, समता फुलेंनी याची सुरुवात केली व हा वारसा शाहूंनी पुढे चालवला व पुढे चालवण्याची जबाबदारी डॉक्टर माननीय महामानव आंबेडकरांकडे सोपवली. शाहूंनी समाज परिवर्तनासाठी मोठा संघर्ष केला.